अध्यक्ष सांगोला नगर परिषदेला एक व्यक्ती नेमले नाही तर एक नगरसेवक नेमला नाही तर एक लोकनेता आपण तिथे पाठवले. जनतेचा कळवळा असलेला हा माणूस आपण तुम्ही सर्वांनी निवडून दिला, भरभरून मतं दिली आणि दैदिप्यमान विजय संपादन करून आज ह्या विजयाचा आभार मानण्यासाठी सुरुवातीला मी नगराध्यक्ष, ज्यांनी फक्त सांगोल्याचा इतिहास नाही तर महाराष्ट्राचा एक इतिहास वेगळा घडवला, त्या आनंदाभाऊ माने यांचं मनापासून अभिनंदन करतो. बाजीप्रभू देशपांडेंनी जशी खिंड लढवावी तसा प्रत्येक प्रभाग लढवला, त्या सर्व विजयी पंधरा नगरसेवकांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि गड घेतला, पण गड घेता घेता जी धारा तिथी आमचे तानाजी मालुसरे पराभूत उमेदवार झाले, ते तानाजी सारखे पराभूत झालेले आहे. गड त्यांनी हा जिंकला, पण स्वतः हरलेले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. जे व्यासपीठावर नाहीत म्हणून निवडून आलेले आहेत, विरोधात नसले तरी ते आपलीच माणसं आहेत, ते आपल्या सांगोल्याचे आहेत, ते सुद्धा माणसं आपल्या घरातली आहेत. त्यात कोण तर आमच्या जिव्हाळ्याच्या मित्राचा मुलगा, कोण तर बहीण आमची तिथे निवडून आलेली आहे, त्याही हजर असतील तर त्यांचं सुद्धा जाहीररित्या इथून मी अभिनंदन करतोय. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा. भगवंतानं ठरवलेलं होतं या ठिकाणी गोरगरिबावर अन्याय चाललेला, सांगोल्याचा स्वाभिमान या ठिकाणी चिरडला जात आहे, सांगोल्याच्या जनतेला गुलाम बनवलं जात आहे. त्याच वेळी पांडुरंगानं ठरवलेलं होतं की भरल्या हाताने या ठिकाणी आनंद मानेला विजयी मी माझ्या तमाम जनतेकडून. पांडुरंग आम्हाला बघायचा नाही पंढरपूरच्या देवळात जाऊन, रुक्मिणी आम्हाला बघायची नाही पंढरपूरच्या देवळात जाऊन, आमचा पांडुरंग तिथं माझ्या समोर बसलेला आहे, माझी रुक्मिणी तिथं बसलेली आहे. तुम्हीच आमचं देव आहे, तुमचा आशीर्वाद तेच आमच्या जीवनाचं सार्थक आहे.
एकाएकी पडले का पडले काय नाही मी बोलत नाही. मला एकटं पडलं याचं मला दुःख नाही. जीवनात माझ्या लढाई खेळत असताना एकट्यानं लढाई खेळायची गेल्या चाळीस वर्षात मला सवय होती. ही काय माझी पहिली लढाई या तालुक्यातली. आणि मी लढत होतो ते कुणाबरोबर लढत होतो, ज्या माणसाला संपूर्ण महाराष्ट्र उभा राहत होता त्या स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांच्या बरोबर मी लढत होतो. हत्ती संग कुस्ती खेळण्याला मी पहिला होतो. लगा कशासाठी तुम्ही रे अडवाला, जोडच तुमची माझी नाही. एक जण मला पुन्हा अडवाय बसते, दुसरा एक पाय ओढतोय, तिसरा एक पाय ओढतो, नाही याचा उपयोग होत. मी बोललो होतो तुम्ही शून्य नाही होणार. तालुक्यातली माझ्या जनता मला शून्य कधी होऊ देणार नाही, कधी तिनं दिलं. तर ज्यांना अहंकार चालला होता अजूनही भारतीय जनता पक्षात लगा प्रवेश सुद्धा नाही तोपर्यंत तुला मस्ती करायची. काय अहंकार, काय गर्व तो होता. फक्त जयकुमार गोरे साहेब पालकमंत्री तुझ्या कार्यालयात येऊन चहा पिऊन गेल्यानंतर लगा सात हत्तीचं बळ तुला. काय वरडाय लागलाय, आरडाय लागलाय, कुणाला दाब देतोय, कुणाला काय करतोय. आमदारकीच्या निवडणूक मी सोसलं सगळं जाऊ द्या म्हटलं. एक एक तरुण उमेदवार उभा राहिला, एक जीवाभावाचा दोस्त उभा राहिलाय, असू द्या काय घात केला तर काय आपण वाईट बोलायचं नाही. मी काय दोघं एक शब्द बोललो. कुठल्याही गावात माझ्या भाषणात सांगायची मी दीपक साळुंका बाबासाहेब देशमुखावर टीका केलेली एक माझं भाषण काढून दाखवा. मी विकासा बोलत होतो, तालुक्याला देशात देत होते, कोणत्या दिशेने आपल्याला जावं लागण्याचं गणित मांडत होतो आणि मी आवर्जून तुम्हाला सांगत होतो येणारं सरकार आहे ते महायुतीचं सरकार येणार आहे, या ठिकाणी शिवसेना भाजपचं सरकार आहे, तुम्ही मला निवडून द्या, कदाचित आपल्याला मंत्रिपदाची सुद्धा संधी मिळू शकते. मी विनंती करतो तुम्हाला, तुमची कुठेही चूक झाली नाही, मी तुमची माफी मागतो सगळ्यांची. पाच वर्ष मीच भाकरीत सापाचं पिल्लू घेऊन हिंडायला लावले. काय काय तुम्हाला दोष, मी काय म्हणू. गारुडी नाक पाळतो पण त्याचं दात काढून पाळतो. आम्ही नाक सांभाळला ती भोळ्या शंकराने दातासही सांभाळला. पाच वर्ष दूध प्याला, दूध प्याला, दूध प्याला, मोका लागा ठास दिशा आम्हाला डसला लागा. काय मी पाप केलं होतं, काय वाईट केलं. आमदार म्हणून पाच वर्ष मी वागलो नाही.
पाच वर्षाची सोन्यासारखी मला माझ्या सांगोल्याच्या जनतेने दिलेली आमदारकी तुला नुसती दोस्ता दिला. तू गाडीत फिरत होतास रुबाबा, कुठल्याही गावाला गेलं तर तुझा रुबाब काय? आम्ही आपलं निवडून आले कोपऱ्यात बसायचं. यांचं सात फुटाचं नेहरू शर्ट आणि आठ फुटाची विया. यांनी धडा धडा यायचं तसे जरा कुठं गेला रे ते कसे इकडे बोलाव, कुठं रे व्हिडिओ दिसत नाही का?